नमस्कार, माझं नाव गणपत नामदेव वाघमारे. वंजारवाडी या ठिकाणी मी राहतो. वंजारवाडी हे गाव ग्रुप ग्रामपंचायत तोंडार या अंतर्गत हे गाव येतं आणि वंजारवाडीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या वाड्या आहेत. त्यातील एक वाडी मुंडेवाडी म्हणून या ठिकाणी आहे. मुंडेवाडीला गेल्या 75 वर्षापासून अजूनही रस्ता झालेला नाही. गंडीपाटी ते मुंडेवाडी हा अतिशय रस्ता म्हणजे अतिशय अत्यावश्यक असलेला रस्ता अद्यापही झालेला नाही. मागच्या काळामध्ये 2022मध्ये MRGS अंतर्गत एक रस्ता मंजूर झालेला होता, पण तो आतापर्यंत त्याचं कार्य झालेलं नाही किंवा त्या कामाला सुरुवात झाली नाही. त्याचं कारण काय आहे अद्यापही आम्हाला सर्व ग्रामस्थांना समजलेलं नाही. तर माझी प्रशासनाला विनंती राहील की गंडीपाटी ते मुंडेवाडी ह्या रस्त्याचा योग्य ते मार्ग काढावा, जेणेकरून जे जनजीवन त्या ठिकाणचे जे लोक वेगवेगळ्या प्रकारच्या अडीअडचणी समस्येमध्ये आहेत, म्हणजे बऱ्याच समस्या त्यांना भेडसावत आहेत. लेकरांना शाळेत सोडणं असतील किंवा एखाद्या बिमार व्यक्तींना दवाखान्यापर्यंत वेळेत पोहोचणं असतील किंवा ऑटो वगैरे असतील किंवा शेतकऱ्याचा जो काही माल आहे तो बाजारपेठेपर्यंत येण्यासाठी बऱ्याच समस्या त्या ठिकाणी आहेत. आणि वंजारवाडी हे गाव, मुंडेवाडी हे गाव भारतातच आहे, लातूर जिल्ह्यात आहे, उदगीर तालुक्यात आहे, तोंडार ग्रामपंचायत अंतर्गत येतं हे. तर माझी सर्वांना प्रशासनाला कळकळीची विनंती राहील की या ठिकाणी जो रस्ता आहे योग्य पद्धतीनं लवकरात लवकर त्या ठिकाणी चालू करावा. जो काही तुम्हाला मार्ग काढता येईल, शासनाला असेल, प्रशासनाला असेल, योग्य जो काही मार्ग काढता येईल तो मार्ग काढून या ठिकाणी रस्ता करावा, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये लोकांना सुखसोयीच्या वस्तू मिळतील.